नमस्कार. माझ्या कवितेबद्दल एक दोन वाक्यात सांगते की आत्ता जो निसर्गाचा कोप आपण अनुभवतोय गेली दोन तीन वर्ष, त्या निसर्गाच्या कोपाला अनुसरून ही कविता आहे. क्रोध आला या धरेला, क्रोध आला या धरेला, कंप सुटला हा वनासी. क्रोध आला या धरेला, कंप सुटला हा वनासी, अंजळाचे ध्यान तुटले, जीव हलले हे तळासी. हाय वणवा पेटलानी आग नाचू लागली ही, हाय वणवा पेटलानी आग नाचू लागली ही, जाहला अंधार आणिक लाल ठिणगी हासली ही. काळ अंती लोपताना जागल्या या दशदिशारे, काळ अंती लोपताना जागल्या या दशदिशारे, आसवांच्या वाहण्याला साथ करती भावनारे. सांडला हा धर्म आता, सांडला हा धर्म आता, भोगणे कर्मात आहे, त्या मुक्या जीवास आता वार करणे प्राप्त आहे. रिक्त झाल्या भावनांचा, रिक्त झाल्या सावल्यांचा श्वास सारा संपला रे, रिक्त झाल्या सावल्यांचा श्वास सारा संपला रे, आसवांनी या धरेचा दाह सारा प्यायला रे, आसवांनी या धरेचा दाह सारा प्यायला रे. धन्यवाद.